बघितल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलंय की आपलं खोडवं इतकं जबरदस्ती येणार नाही असं मला पहिलं वाटत होतं, पण आता त्याला पक्का जाणवला हा ऊस
दोन महिने हा ऊस आपला आणि आपल्या अगोदरचा दोन महिन्याचा हे बघतोय, ते पण खोडवाचा आहे, पण गुडघ्या एवढा पण आहे.
दोन महिने अगोदरचा ते बी खोडवी जायचे म्हणून
मंडळी नमस्कार. आत्ता उन्हाचं टेम्परेचर जर बघितलं तर अडतीस एकोणचाळीस सेल्सिअसवरती टेम्परेचर गेलेलं आहे आणि लोकांना शेतात पाणी पाजायला नाही. आणि असंच अजून आपण आलेलो आहे या ह्या डोंगर आहे साईडला सगळा, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या डोंगराच्याच कडेला हे आपण शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस पीक आहे, त्या ऊस पिकात खोडव्यात आपण उभा आहोत.
खोडवा.
आणि तुम्हाला पटायचं नाही, याला केरनच्या आळवण्या फवारण्या झालेल्या आहेत, केरनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, आपण इथं बघू शकतो. आणि ह्याला आळवणी आणि फवारणी झाल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा दोन महिन्याचा खोडवा आहे, पटत नाहीये कारण हा दोन महिन्याचा खोडवा तिथं दादा दिसना झालेत, हात वर केला तर जवळपास सात फुटापर्यंत ऊस गेलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे साईटला दादांच्या अगोदरचे ऊस आहेत, कसा कलर दिसतोय त्याचा पिवळा, आणि ते गुडघ्याला लागतायत. तर karyon टेक्नॉलॉजी एवढा जबरदस्त इथं फायदा झाला आहे. तर आपण दादांच्याकडे सविस्तर याची माहिती जाणून घेणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी sandip karande, कृषी मित्र समूह हा यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि मी karyon टेक्नॉलॉजीला रिप्रेझेंट करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. karyon टेक्नॉलॉजी तुम्ही वापरलेले, तुम्हाला काय बदल जाणवून आला आणि तुम्ही समाधानी आहात का?
होय, हा एकदम समाधानी आहे. कारण का माहित आहे का, माझ्या अगोदरचं लोकांचं ऊस दीड दोन महिने अगोदर गेलेलं आहे ती त्यांचं शेजारी तुम्ही बघितलं असेल.
हा हो
आणि आता माझा ऊस ह्यो दोन महिन्याचा आहे.
हा
दोन महिन्यात असताना मी karyon टेक्नॉलॉजी संदीप सरांच्या बरोबर हे संपर्क साधून यांची टेक्नॉलॉजी घेतली, एक फवारणीने एक आळवणी केली आणि त्या ह्यानं मी व्यवस्थित पाणी बिणी सगळं व्यवस्थित देतो.
हा हा हा
त्याच्यामुळं इथली सगळी व्यवस्था झाली आणि ती मला बघितल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलंय की आपलं खोडवं इतकं जबरदस्ती येणार नाही असं मला पहिलं वाटत होतं, पण आता ते गॅरंटी.
दोन महिने झालं ना खोडव्याला, हात वर करा बरं.
हो, दोन महिने झाले.
हे जबरदस्त सात फुटाचा खोडवा झालाय.
ठीक आहे. हे बघ,
आणि दादा फुटवा जबरदस्त फुटला ना, आणि मारा ना दाखवा की मला जरा कोंबाची जाडी रुंदी वगैरे कसं आहे ते.
हो सगळं फुटवा बिटवा सगळी आणि हा हा बघा,
हा एकदम जबरदस्त लांब असा लांब लचक असा ऊस झालेला आहे.
हा ठीक आहे. कांदे बी यायला लागले, कांदे हो कांदे पडले, एक दोन कांदे पडले.
कांड्या पण यायला लागला, पण कांड पडलंय ते किती फुटाचं पडलंय? अरा अरा बापरे, अरा आत्ताच बघा की हे आत्ता सात आठ इंचाचं कांड पडलंय.
हो हो
आणि कसं गार वाटतं एकदम, म्हणजे एवढं उन्हाचं टेम्परेचर असून त्याचा काय परिणाम आपल्या शेतावर झालेला नाही.
हा. आणि संदीप सरांनी सांगितलेली टेक्नॉलॉजी मला एकदम परफेक्ट पटली.
हा
ह्याच्या मागं सुद्धा बरेच लोक येऊन गेली, त्यांच्याकडे घेतली टेक्नॉलॉजी, पण त्यांच्याकडनं ती मला बोगस मिळालं सगळं दुसऱ्या कंपनीकडं.
हा म्हणजे दुसऱ्या कंपनीचं घेतलेलं तुम्ही.
ही नाही, ही संदीप सरांची घेतली एकदम उत्कृष्ट आहे.
हा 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 म्हणजे तुम्हाला बदल इथं जाणवून आलाय.
बदल पक्का जाणवला हा ऊस
हा ऊस आपला आणि आपल्या अगोदरचा दोन महिन्याचा हे बघतोय ते पण खोडवाचा आहे, पण गुडघ्या एवढा पण आहे.
दोन महिने अगोदर ते बी खोडवी जायचे मग.
पण ह्यो साडेतीन महिन्याचा आहे पुढं दिसतोय तो, आता कॅमेऱ्याच्या समोर दिसतोय तो.
हो, दोन आणि तीन साडेतीन.
आणि ह्यो आपला दोन महिन्याचा आहे.
हो,
कुठं बदल आहे, किती फरक जाणवून आला. ठीक आहे, तुम्ही समाधानी आहे ना?
अगदी.
ओके, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी, तुम्हाला हा ऊस कसा वाटला? आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. असेच नवीन नवीन तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील शेती संदर्भातले. आणि हे बघा, मी ऊसातूनच चालतोय, असला आनंद मिळतोय का नाही आता या ऊसात. आता जवळपास दुपार झालेली आहे, पण ह्या शेतात आल्यावर एकदम असं मस्त समाधान वाटतंय. आणि दादांचं बघा हात चालूच आहे शेतात आलं की बघा डायरेक्ट सगळं तण टिकली काय असेल नसेल तेवढं सगळं काढून टाकतात आणि आपलं वावर चकाचक ठेवलेलं आहे. हे असं शेतात आलं की आपलं लक्ष आवर्जून पाहिजे शेतात काय आहे, तण आहे का काय आहे बघत. हे एक आपल्याला आवडलं दादांचं, शेतात आल्यापासून त्यांचा हात चालूच आहे.
आपण ते
पण ऊस असा जबरदस्त जबरदस्त समाधान वाटतंय. आणि बाजूला बघितलं तर सगळं डोंगरच आहे आणि एवढ्या डोंगरात दोन महिन्याचा खोडवा दादाने एवढा जबरदस्त आणलेला आहे. तर मंडळी धन्यवाद.
आणि चष्मा बरं का, सांगा की मला चष्मा.